तर ही बघा, आपली रेसिपी तयार झालेली आहे आणि कशी दिसते ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर
हाय, कशा आहात? I hope मस्तच असाल. तर आज आपल्याला मच्छी बनवायची आहे, मच्छी फ्राय करायची आहे. हे बघा, काले मासे आहेत, 1 2 3 काले मासे आहेत आणि चिंबोरी आहे आपल्याकडे, कुर्ली आहे, मस्त भरलेली आहे आणि ही करपाल आहे. मच्छी बघून एक गाणी येते मला, तर तो गाणी बोलून दाखवते मी तुम्हाला. घेऊन शिजार ताजा ताजा पोरी ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा. घेऊन शिजाग ताजा ताजा पोरी ताजा ताजा, चिकना चिकना मावरा माझा, चिकना चिकना मावरा माझा. तर चला आपण आता मच्छी साफ करून घेऊया. ही आपली काती आहे आणि हा आपला ठेपसा आहे. तर हा आहे आपला काला मासा, हा बघा किती मोठा आहे. तो आता मी कट करणार आहे. तर बघा चला कसा कट करायचा आपल्याला. ते मासे साफ करून झालेत आणि आपल्याला त्याच्यात आता मसाला टाकून घ्यायचा. 1 चम्मच मी हळद टाकते आणि मसाला टाकायचा आपल्याला 2 चम्मच आणि गरम मसाला 1 चम्मच. हे मसाले आपल्या आगरी पद्धतीचे आहेत, म्हणजे आमच्या घरचे आहेत. आता आपण याच्यात लसूण टाकून घेऊया. म्हणजे मी लसूण चेचून ठेवलेला, तो लसूण टाकते याच्यात. आणि मीठ टाकायचं आपल्याला चवीनुसार. हे बघा, मी मीठ पण टाकलेलं आहे आणि याच्यात लिंबू पण टाकतो आम्ही पिलून, पण आता सध्या लिंबू नाही, त्याच्यामुळे मी आता चिंचेचं पाणी केलं आहे. हे बघा, हे चिंच आहे आणि चिंचेचं मी पाणी केलं आहे. तर तो चिंचेचा पाणी मी त्याच्यात टाकणार आहे, म्हणजे मच्छीला असणारा वास त्याच्यात निघून जातो. वास तर येणार नाही कारण की फ्रेश मच्छी आहे, ताजी ताजी, पण तरीसुद्धा मी टाकलेला आहे. तर आपला मसाला टाकून झालेला आहे आणि आपल्याला आता हा मिक्स करून ठेवायचा आहे 10-15 मिनटं असंच ठेवायचं आहे. नंतर आपल्याला फ्राय करायचा हा. तोपर्यंत आपण चिंबोरीचा रस्सा बनवूया. आपण गॅस ऑन केलेला आहे आणि कढई तापलेली आहे आपली, तर आपण तेल टाकून घेऊया. मी याच्यात 2 पल्या तेल टाकलेलं आहे. हे बघा, ही पली आणि 2 टाकलेले आहेत मी. तर आपण आता लसूण चेचून ठेवलेला आहे इकडे, तर लसूण आपल्याला टाकायचा आहे. तर चला लसूण टाकून घेऊया.
आपला लसूण आता लाल झालेला आहे, तर आपल्याला त्याच्यात मसाले टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, मी अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे, कारण आपले एकच चिंबोरी आहे आणि थोडासाच रस्सा करायचा आहे आपल्याला. तर अर्धा चम्मच हळद आणि अर्धा चम्मच गरम मसाला आणि 1.5 चम्मच लाल तिखट मसाला आता मी टाकते याच्यात. चला, चिंबोरी पण सोडलेली आहे आता त्याच्यात. हे बघा, आता आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. हे बघा, पाणी टाकलेलं आहे मी. तर चला, आपला 5-10 मिनिटात रस्सा तयार होईल. आणि आपण थोडासा आता मीठ टाकून घेऊया, म्हणजे चवीनुसार आपल्याला त्याच्यात मीठ टाकायचं आहे. तर चला मीठ टाकून घेऊया. हा बघा, मीठ टाकलेलं आहे मी आता. तर चला, आपला चिंबोरीचा रस्सा तयार होतोय तिथे आणि मी त्याच्यात वाटण पण टाकून घेतलेलं आहे. वाटण कसा करायचा तो मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तुम्हाला. तर आता आपण मच्छी फ्राय करून घेऊया. हे बघा, मी तेल टाकलेलं आहे याच्यात तव्यात, 2 पली तेल टाकलेलं आहे मी. आणि आता तेल पण आपला गरम झालेला आहे, तर मी आता मच्छी सोडणार आहे त्याच्यात. हे बघा, हे बघा, आपण मच्छी सर्व सोडलेली आहे आता तव्यात. तर आपली मच्छी तव्यामध्ये फ्राय होते आता आणि चिंबोरीचा रस्सा झालेला आहे आपला. मला माझ्या एका फ्रेंडनी सजेस्ट केला की तू तुझ्या रेसिपी यूट्यूबवर शेअर कर, तर मी त्यासाठीच ही रेसिपी बनवायला घेतली आता आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला, चिंबोरीचा रस्सा तर आधीच झालेला आहे आणि आता आपली मच्छी फ्राय पण होईल. तर चला भेटू मग थोड्या वेळात. आणि ही बघा कशी वाटली ही डिश. डिश आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.